राहाता तालुक्यात गेल्या एकवीस वर्षापासून सेवेत असलेलं साई योगेश मोबाईल इलेक्ट्रॉनिक व सॅमसंग स्मार्ट कॅफे यामध्ये सॅमसंग कंपनीचे सर्व मोबाईल तसेच इतर सर्व कंपन्यांचे मोबाईल उपलब्ध, तसेच सर्व प्रकारचे फायनान्स सुविधा उपलब्ध. I F B कंपनीचे अधिकृत विक्रेते. या शोरूममध्ये सर्व प्रकारचे इलेक्ट्रॉनिक वस्तूही उपलब्ध. तर आजच भेट द्या. आमचा पत्ता श्री छत्रपती कॉम्प्लेक्स, राहाता. मोबाईल नंबर सत्त्याण्णव बासष्ट पंच्याहत्तर बावीस बावीस, एक्क्याण्णव बेचाळीस दोनशे चाळीस दोनशे चाळीस. भारताचे लोकप्रिय पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी यांच्या पंच्याहत्तराव्या वाढदिवसानिमित्त राहाता शहरात सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर या कालावधीत सेवा पंधरवडा साजरा होतोय. यानिमित्त विविध सामाजिक उपक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. राज्याचे जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील आणि डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या नेतृत्वाखाली राहाता बस स्थानकावर स्वच्छता अभियान राबवण्यात आलं. या अभियानादरम्यान राहाता मंडळाच्या कार्यकर्त्यांनी मोठ्या उत्साहात सहभाग घेतला. त्यांनी बस स्थानकाचा परिसर झाडून स्वच्छ केला आणि जमा झालेला सर्व कचरा उचलून त्याची योग्य विल्हेवाट लावली. या अभियानाचा मुख्य उद्देश नागरिकांमध्ये स्वच्छतेविषयी जागरूकता निर्माण करणं आणि स्वच्छ भारत अभियानाला बळ देणं हा होता. यावेळी उपस्थित कार्यकर्त्यांनी सांगितलं की पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशाच्या विकासासाठी आणि स्वच्छतेसाठी जे महत्त्वपूर्ण योगदान दिलंय त्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी या सेवा पंधरवड्याचं आयोजन करण्यात आलं. या पंधरवड्यात आरोग्य तपासणी शिबिर, वृक्षारोपण आणि रक्तदान शिबिर यासारखे अनेक उपक्रम राबवले जाणार आहेत. राहाता बस स्थानकावरील स्वच्छता अभियानाला नागरिकांनी चांगला प्रतिसाद दिला. स्थानिक नागरिकांनी या उपक्रमाचे कौतुक केलं आणि असे सामाजिक उपक्रम नियमितपणे राबवले जावेत अशी अपेक्षा व्यक्त केली. यावेळी भाजपचे मंडल अध्यक्ष डॉक्टर स्वाधीन गाडेकर, माजी नगराध्यक्ष कैलास बापू सदाफळ, संजय सदाफळ, विजय शिंदे, नितीनराव कापसे, सचिन भैरवकर, पंकज कुलकर्णी, मिलिंद बनकर, अतुल बोठे, हेमंत सदाफळ, प्रवीण वाकचौरे, साई योग फाउंडेशनचे गोरख दंडवते, बाळासाहेब गाडेकर, बबलू फटांगरे, अनिल सातव, राजेंद्र बांगर, स्वच्छता दूत भानुदास गाडेकर, संजय राजगुरू, लायन्स क्लबचे संजय उबाळे, दीपक दंडवते, सह्याद्री लायन्स क्लबचे विनोद गाडेकर, सर्व सदस्य तसेच राहाता नगर परिषदेचे सर्व अधिकारी कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
प्रधान नरेंद्र मोदी यांच्या पंच्याहत्तराव्या वाढदिवसाच्या निमित्तानं हा सेवा पंधरवाडा सप्ताह सन्माननीय नामदार श्री राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनानुसार, त्याचप्रमाणे सन्माननीय डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांच्या सूचनेनुसार आज या ठिकाणी स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. या स्वच्छता मोहिमेमध्ये साईयोग फाउंडेशनचे सन्म सर्व सन्माननीय सदस्य, त्याचप्रमाणे विविध सामाजिक संघटना, भाजपा मंडलचे सर्व सदस्य उपस्थित होते. आणि आज स्वच्छ आज हा बस बस स्टँडचा परिसर आज सर्व या ठिकाणी स्वच्छ करण्यात आलेला आहे. या सेवा पंधरवाडाच्या निमित्तानं संपूर्ण देशामध्ये हा सेवा सेवा धर्म या ठिकाणी आपला सुरू आहे आणि सन्माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना सर्व ग्रामस्थांच्या वतीनं, राहतेकरांच्या वतीनं मी शुभेच्छा देतो.
आज राहाता बस स्टॉप इथे देशाचे लाडके पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांच्या पंच्याहत्तराव्या वाढदिवसानिमित्त जो स्वच्छता पंधरवाडा सन्माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील व सन्माननीय सुजयदादा विखे पाटील तसेच सौ शालिनीताई विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली राहाता शहरामध्ये नव्हे तर संपूर्ण नगर जिल्ह्यामध्ये आज हा स्वच्छता पंधरवाडा मोठ्या उत्साहाने साजरा होत आहे. आज त्यानिमित्ताने आम्ही सर्वजण जन आपल्या सहयोगा फाउंडेशनचे सर्व सदस्य तसेच भारतीय जनता पक्षामध्ये काम करणारे सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते यांनी बस परिसरामध्ये स्वच्छता अभियान रा राबवून त्या योजनेचा आज खऱ्या अर्थाने शुभारंभ या ठिकाणी केलेला आहे. या निमित्ताने सकाळी सर्व जे आलेले पदाधिकारी असतील किंवा अ, सहयोगा फाउंडेशनचे सदस्य असतील त्यांचे मी अ, मंडळाच्या वत जनसेवा मंडळाच्या वतीने हार्दिक आभार मानतो.
सतरा सप्टेंबर माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांचा वाढदिवस ते दोन ऑक्टोबर गांधी जयंती हा सेवा पंधरवाडा म्हणून त्या ठिकाणी सर्व भारतामध्ये साजरा होत आहे. या सेवा पंधरवाड्यामध्ये आरोग्य शिबिर असतील, स्वच्छता अभियान असतील, असे विविध कार्यक्रम आयोजित करण्यात आलेले आहेत. आपल्या शिर्डी मतदारसंघामध्ये Maharashtra राज्याचे जलसंपदा मंत्री सन्माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब आणि माजी खासदार डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांनी मतदारसंघातील नागरिकांना आवाहन केलं की हा सेवा सप्ताह हा नगर जिल्ह्यातच नव्हे तर Maharashtra त सर्वाधिक आपल्या शिर्डी मतदारसंघामध्ये यशस्वी झाला पाहिजे आणि त्यांच्या या आवाहनाला प्रतिसाद देत राहता शहरातील, राहता मंडलातील भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते व राहता स्वच्छतेचं ज्यांनी व्रत हाती घेतलेलं आहे असे साई योगा फाउंडेशनचे सर्व सदस्य, लायन्स क्लबचे सर्व कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित आहेत. राहता बस स्थानकाचा परिसर हा या सर्वांनी या ठिकाणी स्वच्छ करण्यात आलेला आहे.
भारताचे लोकप्रिय पंतप्रधान सन्माननीय नरेंद्रजी मोदी यांच्या पंच्याहत्तराव्या वाढदिवसानिमित्त आपण संपूर्ण देशभर सेवा पंधरवाडा या अभियानाखाली स्वच्छता मोहीम असेल, आरोग्य शिबिर असेल, सगळीकडे सेवाभावी प्रवृत्तीने सगळीकडे भारतीय जनता भारतीय जनता पार्टीचे पा- कार्यकर्ते तसेच देशातील विविध संघटना, सामाजिक संघटना रस्त्यावर उतरून स्वच्छता करत आहेत, वेगवेगळे सेवाभावी प्रकल्प राबवत आहेत. त्याच माध्यमातून डॉक्टर राधाकृष्ण विखे पाटील नामदार नामदार साहेब तसेच माजी खासदार डॉक्टर सुजयदादा सुजयदादा विखे पाटील यांच्या सूचनेनुसार आम्ही सर्व भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते राहता मंडळाच्या वतीने आज राहता बसस्टँड येथे स्वच्छता मोहिमेसाठी आम्ही उपस्थित आहोत आणि साई योगा फाउंडेशन आमचे सहकारी भारतीय भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी यांच्या माध्यमातून आज राहता बसस्थानक स्वच्छ करण्यात आले आहे.
अ, देशाचे पंतप्रधान मान्य नरेंद्रजी मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त आपण जो पंधरवडा स्वच्छता अभियान या ठिकाणी जे राबवत आहे, त्यासाठी आज राहाता शहरामध्ये राहाता बस स्टँड या ठिकाणी स्वच्छता अभियान राबवण्याचा आज या ठिकाणी कार्य चालू अ, ठेवलेलं आहे. या सेवा कार्यामध्ये राहाता शहरातील अनेक सेवाभावी संघटना, भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी, अ, तसेच राहाता अ, ओम साई योगा फाउंडेशन, रा राहाता Sahyadri trekking group, Lions Club of Rahata Sahyadri, तसेच अनेक सेवाभावी संस्था या ठिकाणी सहभागी झाल्या. ते राहता शहरातील अनेक नागरिक देखील या स्वच्छता अभियानात सहभागी झालेले आहे.
आज सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर गांधी जयंती, आपल्या देशाचे लाडके पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त हा संपूर्ण देशभरात सेवा पंधरवाडा आपल्या मतदारसंघाचे सन्माननीय नामदार जलसंपदा मंत्री ना राधाकृष्ण विखे पाटील, त्याचप्रमाणे आपल्या मतदारसंघाचे पद्मश्री विखे पाटील सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन माजी खासदार सुजयदादा विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली हा सेवा पंधरवाडा आज आपण साजरा करत आहोत. यासाठी येथे जमलेले साई योगा फाउंडेशनचे सर्व सदस्य, त्याचप्रमाणे भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते, लायन्स क्लबचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित राहिले. सेवा पंधरवाडा स्वच्छता अभियान माध्यमातून बस स्टँडवर सर्व परिसर स्वच्छ केलेला आहे.